पाईपलाईन खुदाईच्या खड्ड्यात मोटारसायकल जाऊन अपघात, एक गंभीर तर दोघे किरकोळ जखमी. नांदणी ग्रामपंचायतीच्या पाईपलाईन लिकेज काढण्यासाठी जयसिंगपूर दानोळी रोडवरील महालक्ष्मी हॉलजवळ खड्डा काढण्यात आला होता. या लिकेजचे काम समृद्धी इन्फ्रा कंपनीमार्फत सुरू आहे. परंतु या उकरलेल्या रस्त्यावर सावधानतेसाठी कोणत्याही प्रकारचे बॅरिकेड किंवा रिफ्लेक्टर लावलं नसल्याने वाहनधारकांना या खड्ड्याचा अंदाज येत नाही. दरम्यान मनोहर काळे, शंकर काळे व अन्य एक जण हे दानोळीमधून बांधकाम कामावरून दुचाकीने चिंचवाडकडे जात होते. तर या रस्त्यावर पाईपलाईन लिकेज काम सुरू आहे. या रस्त्यावर कोणत्याही प्रकारची सुरक्षेसाठी उपाययोजना नसल्याने अंधारात हा खड्डा दिसला नाही. दुचाकी सरळ खड्ड्यात गेल्याने मनोहर काळे हे गंभीर जखमी झाले, तर शंकर काळे व अन्य एक जण किरकोळ जखमी झाले. स्प्लेंडर गाडी क्रमांक एम एस शून्य नऊ ए सी एकोणसत्तर तीस या गाडीचेही किरकोळ नुकसान झालं. यावेळी या कंपनीचे कॉन्ट्रॅक्टर नरेंद्र सर पूर्ण नाव समजू शकलं नाही. यांच्याशी चर्चा करून संबंधित कामाची माहिती विचारली असता त्यांनी दिवाणजी आहेत त्यांच्याशी संपर्क साधण्याचा सल्ला दिला. यावेळी ॲम्ब्युलन्सला बोलावून संबंधित अपघातग्रस्तांना पुढील उपचारासाठी खाजगी रुग्णालयात पाठवण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी अभय वाळकुंजे, दानोळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.